आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज. चोरीतील तब्बल एकवीस दुचाकी पोलिसांनी केल्या जप्त. आतापर्यंतची भिलवडी पोलीस व स्थानिक गुन्हे अन्वेषणची मोठी कारवाई. भिलवडी पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने सांगली जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी मोटारसायकल चोरी करून त्याची विक्री करणाऱ्या एका संशयितास ताब्यात घेऊन त्याच्याकडून एकवीस मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. सुदीप अशोक चौगले, वय वर्षे सदतीस, राहणार पाटील गल्ली, भिलवडी, तालुका पलूस असे संशयिताचे नाव आहे. त्याच्याजवळ असलेल्या मोटरसायकलबाबत विचारणा केली असता त्याने काही दिवसांपूर्वी माळवाडी गावातील आठवडी बाजारातून सदर मोटरसायकल चोरी केल्याचे व ती विक्रीसाठी आणल्याचे कबुली दिली आहे. त्याने मागील काही दिवसात वेगवेगळ्या ठिकाणाहून आणखी काही मोटरसायकल चोरी केली आहेत. त्या मोटरसायकली त्याने वसगडे गावच्या हद्दीत शेतामध्ये लावलेल्या असून त्या विक्री करायच्या आहेत असे सांगितले. सदर ठिकाणी जाऊन पोलिसांनी नऊ मोटरसायकली ताब्यात घेतल्या. भिलवडी, पलूस, सांगली शहर, जत, कडेगाव तसेच चिंचणी, वांगी पोलीस ठाण्यास मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल भिलवडी पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आल्यानंतर भिलवडी पोलिसांनी याबाबत सखोल तपास केला असता सुदीप चौगले यांनी वेगवेगळ्या ठिकाणाहून आणखी काही मोटरसायकली चोरी केल्याबाबतची कबुली दिली. त्याच्याकडून एकवीस मोटरसायकली जप्त करण्यात आल्या असून जप्त मुद्देमालाची अंदाजे किंमत सहा लाख त्रेसष्ट हजार रुपये इतकी आहे. सदरची कारवाई सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, उपनिरीक्षक कुमार पाटील, नागेश कांबळे, बसवराज शिरगुपी, संदीप पाटील, अतुल माने, अरुण पाटील, सुशील मस्के, श्रीधर बागडी, सूरज थोरात, प्रमोद साखरपे, ऋतुराज होळकर, सुमित सूर्यवंशी, विनायक सुतार, गणेश शिंदे, सायबर पोलीस ठाणेकडील कॅप्टन गुंडवाडे, विवेक साळुंखे तसेच भिलवडी पोलीस ठाणेकडील भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Bhagwan Palve, police head constable Mahesh Ghaste, Pravin Sutar, Bhausaheb Jadhav, Dheeraj Khude, Santosh Jadhav, Rohit Mane, Sohail Shaikh, Sumit Khot, Ganesh Shinde, Prakash Patil, Arvind Koli आदींच्या पथकाने ही कारवाई केली.
सुरू. आज भिलवडी पोलीस स्टेशन इथं मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यात आलेले आहेत. त्यामध्ये भिलवडी पोलीस स्टेशनचा गुन्हा नंबर एकोणऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस या गुन्ह्याची जेव्हा उकल करण्यात आली, त्यातील आरोपी सुदीप अशोक चौगुले या आरोपीकडून एकूण एकवीस मोटरसायकल ज्या सांगली जिल्ह्यात वेगळ्या पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत, त्या चोरीच्या गाड्या या आरोपीकडून निष्पन्न झालेल्या आहेत आणि आम्ही त्या जप्त पण केलेल्या आहेत. या ठिकाणी अतिशय चांगली कामगिरी सांगली शहर सांगली जिल्हा पोलीस दलाकडून करण्यात आलेली आहे. ही कारवाई भिलवडी पोलीस स्टेशन व स्थानिक गुन्हे शाखा यांच्या संयुक्त पथकाने ती कारवाई केलेली आहे.
आणि यामध्ये आणखीनही आमच्याकडे काही मोटरसायकल निष्पन्न होतील अशी शक्यता आहे. पुढील तपास चालू आहे आणि या कामगिरीकरिता मी सर्व माझ्या पथकाचं कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो. अतिशय चांगली कामगिरी या ठिकाणी केलेली आहे. त्याचबरोबर मी सर्व नागरिकांना हे पण आवाहन करतो की आपण जेव्हा आपल्या motorcycle, two wheeler, four wheeler हे जेव्हा पार्क करताय त्या जबाबदारीने पार्क करा. त्या ठिकाणी आपल्या गाडीला लॉक आहे याची खात्री करा. त्याचबरोबर आपण कोणाकडूनही जुन्या सेकंड हँड मोटरसायकल या केवळ नोटरी करून कागदपत्रे व्हेरीफाय न करता कृपया खरेदी करू नका, कोणालाही आपले पैसे देऊ नका. धन्यवाद.